आता आपणा सर्वांना हे माहितीच आहे की सन 2005 साली हिंदू वारसा कायद्यामध्ये जी दुरुस्ती आली त्या दुरुस्तीने कुटुंबातील मुलींना देखील कुटुंबातील मुलांएवढाच म्हणजे समान हिस्सा देण्यात आलेला आहे. तरी देखील या दुरुस्तीमध्ये अनेकांना अनेक अशा शंका होत्या. तसेच या दुरुस्तीमध्ये अनेक न्यायालयांच्या न्यायनिर्णयांमध्येही अनेकानेक तफावत पाहण्यास मिळाली. त्याचप्रमाणे आजही अनेक व्यक्तींच्या मनात या कायद्यामधील दुरुस्तीबाबत अनेकानेक शंका आणि प्रश्न आहेत. जसे की बहिणीच्या मनात असते की मला या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा कसा मिळेल आणि भाऊ विचार करत असतो की बहिणीचा हिस्सा कसा डावलता येईल. त्याचप्रमाणे गुगलवर किंवा अनेक यूट्यूब चॅनेलवर देखील अनेक व्हिडिओ दिशाभूल करणारे असे असतात. त्यामुळे या दुरुस्तीवर खोलवर प्रकाश टाकण्याच्या दृष्टीने आजचा हा व्हिडिओ आपण अपलोड करत आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर आपण या दुरुस्तीमध्ये नक्की काय नमूद केलेले आहे ते समजावून घेऊयात, कारण दुरुस्ती समजल्याशिवाय व्यवस्थितरित्या अर्थ लावता येणार नाही. या दुरुस्तीमध्ये सांगितल्याप्रमाणे कलम 6मध्ये नवीन दुरुस्ती आणली गेली होती. त्याच्या अन्वये अ, ब आणि क असे 3 उपकलम कलम 6मध्ये ॲड केले गेले. त्यामधील उपकलम अ मध्ये हे स्पष्ट सांगितले गेले आहे की हिंदू एकत्र कुटुंबामध्ये जन्मलेल्या मुलीला कुटुंबातील मुलांप्रमाणेच वडिलोपार्जित संपत्तीमध्ये हिस्सा असेल. त्या 2005च्या दुरुस्तीमध्ये जी तरतूद आली त्यामध्ये असे कोठेही नमूद नाही की त्या मुलीचे वडील कधी मयत असतील तरच तिला हिस्सा दिला जाईल किंवा मुलीचा विवाह कधी झालेला असेल. म्हणजेच थोडक्यात सांगायचे म्हणजे या तरतुदीमध्ये जुन्या 1956च्या कायद्यामध्ये ज्या ज्या बाबींना महत्त्व दिले गेले होते किंवा जे अडथळे होते ते कोणतेच अडथळे या कायद्यामध्ये नव्हते किंवा या दुरुस्तीमध्ये नव्हते. त्यामुळे बहिणींना वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये वाटप मागणे, हिस्सा मागणे सोपे झाले आणि यामुळेच कोर्टामध्ये वाटपाचे दावे दाखल करण्याचे प्रमाण झपाट्याने वाढू लागले. या तरतुदीमधील उपकलम ब पाहूयात. आता या उपकलम ब मध्ये देखील हीच बाब थोडीशी फिरवून सांगितलेली आहे की कुटुंबातील मुलीला प्रॉपर्टीमध्ये त्याप्रमाणे हिस्सा दिला जाईल जसा की ती मुलगी मुलगा असता तर दिला गेला असता. म्हणजेच ही तरतूद कोणत्याही दृष्टिकोनातून पाहिली असता आपल्या हे लक्षात येईल की ही तरतूद कुटुंबातील मुलींना तिचा हिस्सा बहाल करण्याकरिताच अस्तित्वात आणली गेली आहे. त्याचप्रमाणे अनेकांचा असाही प्रश्न असतो की मग मुलींना फक्त प्रॉपर्टीचा हिस्साच देण्याची तरतूद का आहे, जसे की मुलांना कुटुंबातील देणे किंवा कर्जफेडीची देखील जबाबदारी असते. तर या ठिकाणी उपकलम क या बाबतीत स्पष्ट आहे की जसे मुलींना या कायद्यान्वये प्रॉपर्टीमध्ये अधिकार दिला गेला त्याप्रमाणे कुटुंबावर काही कर्ज किंवा देणे वगैरे असेल तर त्याची जबाबदारी मुलांसोबत त्या कुटुंबातील मुलीची देखील असेल. मग आता महत्त्वाचा मुद्दा येतो की कोणत्या मुलींना त्या कुटुंबामधील प्रॉपर्टीमध्ये वाटप किंवा हिस्सा मिळणार नाही. तर यासाठी याच दुरुस्त कायद्याच्या परंतुकाबाबत आपण चर्चा केली पाहिजे. मग परंतुक म्हणजे काय असते, तर एखादा कायदा त्यामधील तरतुदी अगदी स्पष्टपणे कथन करत असतो. या तरतुदींना छेद देऊन किंवा या तरतुदींच्या विरुद्ध जर काही तथ्ये असतात तर त्या या परंतुकामध्ये मांडलेल्या असतात.
जसे की या दुरुस्तीमधील परंतुकामध्ये हे स्पष्टपणे लिहिले गेले आहे की दुरुस्तीमधील तरतुदी त्या प्रॉपर्टीला लागू होणार नाहीत की ज्या प्रॉपर्टीमध्ये 20 डिसेंबर 2004 पूर्वी वाटप किंवा मृत्यूपत्र किंवा कोणत्याही प्रकारे हस्तांतरण झालेले असेल. म्हणजेच याचा साधा आणि सोपा अर्थ असा आहे की जर एखादी मुलगी या 2005 सालच्या दुरुस्तीअन्वये जर वाटप मागण्यास दावा दाखल करत असेल आणि त्या कुटुंबाच्या त्या मिळकतीमध्ये 20 डिसेंबर 2004 पूर्वी वाटप झालेले असेल किंवा अन्य हस्तांतरणाचा वगैरे व्यवहार झालेला असेल तर त्या वाटपास किंवा त्या हस्तांतरणास या तरतुदीचा कोणताही परिणाम होणार नाही. म्हणजेच त्या कुटुंबातील मुलीला असे म्हणता येणार नाही की तो व्यवहार रद्द करा आणि मला माझे वाटप द्या. त्यामुळे 20 डिसेंबर 2004 पूर्वी वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये जर वाटप किंवा कोणत्याही प्रकारे हस्तांतरण झालेले असेल तर त्यामध्ये त्या मुलीला वाटप मिळणार नाही. व्हिडिओच्या शेवटी व्हिडिओचा सार पाहिला तर आपल्या हे लक्षात येईल की सन 2005 साली हिंदू वारसा कायद्यामध्ये जी दुरुस्ती केली गेली त्यामध्ये मुलींना देखील कुटुंबातील मुलांएवढाच हिस्सा देण्याबाबत तरतूद केली गेली. परंतु याच दुरुस्तीमधील परंतु पाहिले तर या दुरुस्तीमधील कोणतीही तरतूद ही 20 डिसेंबर 2004 पूर्वी झालेल्या वाटपास किंवा हस्तांतरणास अवैध ठरवू शकणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिंदू वारसा कायद्यामधील तरतुदीनुसार कोणत्या मुलींना कुटुंबातील प्रॉपर्टीमध्ये वाटप मिळणार नाही याबाबत सविस्तर माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.